ते तिकडे दिलं असतं ना लवकर, तर मी माझ्या लगेच चाललेलं असतो इकडं, पण म्हणजे कंपनीत आले ऑलमोस्ट बोलणं झालं सगळ्यांशी.
हाय हॅलो, कशा आहात सर्वजण? मजेत आहात ना? तर आज आम्ही सर्वांनी खूप मोठं आठ वर्षापासून पाहिलेलं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. आज माझा भाऊ सी ए झालेला आहे, चार्टर्ड अकाउंट. तर आज पूर्ण ब्लॉग तुम्ही कंटिन्यू पहा, न स्किप करता पहा.
हो.
तर कसं वाटलं, प्रत्येकाची प्रतिक्रिया घेतलेली आहे मी की माझा भाऊ सी ए झाल्याबद्दल त्यांना कसं वाटतं, आनंद कसा वाटतो ती. माझ्या वडिलांनी हमाली केली तर माझ्या आईने घरकामं करून आमच्या तिघांची पण पोटं भरली. आणि आज माझा भाऊ सर्वात मोठ्या पदवीवर गेला, चार्टर्ड अकाउंट झाला. त्याबद्दल आम्ही ब्लॉग केलेला आहे. पूर्ण ब्लॉग न स्किप करता पहा. तुम्हाला आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. एक म्हणजे छोटी बहीण, तुला कसं वाटतं आज तुझा भाऊ सी ए झाला ती?
मला खूप आनंद होतोय आणि अ, गर्व पण वाटतोय की सी एची बहीण म्हणून आ- पुढे मी मिरवणार, वावरणार समाजात.
गर्व
खूप आनंद होतोय.
खूप आनंद होतोय ना? तर पूर्ण व्हिडिओ पहा, त्यांच्या कष्टाचं त्यांना. आज आम्ही छोटंसं सेलिब्रेशन करणार आहे, कारण जे माझ्या आईवडिलांनी स्वप्न पाहिलं होतं की आमचा मुलगा चार्टर्ड अकाउंट व्हावा, आज ते स्वप्न पूर्ण झालेलं आहे. आणि त्यांचं सर्व कष्ट आहे. खरं म्हटलं त्यांनी खूप कष्ट केले माझ्या आईवडिलांनी. माझ्या आई आईने घरकामं केली तर माझ्या पप्पांनी हमाली केली मार्केटमध्ये. आज त्यांच्या कष्टाचं कुठेतरी चीज झालेलं आहे. आणि आज बघा खूप सर्वजणच खूप आनंदी आहेत. माझा भाऊ पण खूप आनंदी आहे आणि आई वडील पण, आम्ही दोघी, त्याच्या बहिणी पण, त्याची दाजी वगैरे सर्व खूप आनंदी आहेत. आणि आज छोटेसे सेलिब्रेशन सेलिब्रेशन करणार आहे खास आमच्या आईवडिलांसाठी. त्यांच्या कष्टामुळे आज आम्ही इथपर्यंत आहोत सर्वजणच. सारखे
खाऊ घ्या.
आईला चार
बाबा एकदम मोदक बनवतो.
जरा.
बाबा एकदम मोदक.
तुमच्या दोघांना तुलाच पाया पडतो. तुम्ही दोघांनी एक काम करा, या असे पाय जवळ करा एकत्र.
हे नको मध्ये घेऊ हा बोलत.
मध्ये डोक्याला पाय तुझे.
आशीर्वाद द्यायचा ना.
दे बाबा आशीर्वाद दे आई. जरा केक कट करा बाबा. हात लावून घ्या आई.
क्लॅप करे म्हणून
फायनली चार्टर्ड अकाउंटंटचे आई वडील.
केक चारता.
रात्री किती पोरांमध्ये न्यायला पाहिजे होते तुम्हाला.
याला चारा.
थोडस थोडस कापा म्हणजे तोंडाला वगैरे लागणार नाही.
जेवण बिवण कसलं हे केलं तुला. तुम्ही तुम्ही तुम्हाला थांबा, मी चालतो तुम्हाला दोघांना.
तू चारायचं दोघांना तर काय एक
नाही, चारू दे, चारू दे एकमेकांना, त्याला काय होतं.
नका एवढं नको.
आणि मग मुलाला चारा.
नाही खावा थोडा, काय नाही होत.
हा.
हा.
माझ्या बाळाला चारा.
तू बळ की बाळा, तुमचे आई वडील नाहीत का?
चार की पिंका जा.
जा. पिंका
अरे जरा की जरा तुला.
हे नाही काय.
तो नाही खाणार केक अजिबात.
धर म्हणून म्हणून तर काय बिर्याणी.
काय?
ते केक चारताना बघतोय राया.
थोडं थोडं थोडस थोडं
थोडं आहे, थोडं थोडं चार्ज जास्त शुगर नको.
ओके.
जा पिकअप.
अरे पावडरच नाही.
हे सगळं सगळं
ए आई ये उठ.
या.
ये ना, उठ उठ. ए, घे तिला.
हा, थोडं थोडं
एवढे कष्ट केले लेकरांनी.
अरे येडीस का काय? अरे कशाचं फोट आपल्याला काही लोकांना हे करायचं की चल उठ.
नको नको नको.
उठ तर उठ, तुला माझी शपथ आहे, उठ लवकर चल.
थोडं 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 थोडं
थोडं थोडं थोडं थोडं घ्या.
थोडाच घेणार आहे, थोडाच घेतो.
थोडंच घ्या एकदम.
होय दाजींचा
मी आता खाल्लं नाही बघू.
असं
म्हणे नाही विचारलं काय का?
आई चाराई.
जा की.
राहू दे, जेवतोय ना.
घेऊ दे जरा.
इकडं बघ.
असं असं.
दाजींच्या फोनला क्लिअर छान.
खरंच आहे.
काढ फोटो काढा.
आज जरा तुम्हाला कसं वाटतंय, तुमचा मुलगा चार्टर्ड अकाउंट झाला सी ए, तुम्हाला कसं वाटतंय?
आनंद वाटतोय आणि काय कसं वाटतंय, चांगलं वाटतंय खूप खूप.
तुमच्या कि- कष्टाची तुम्हाला हे झालेलं वाटतंय का, चीज झाल्यासारखं वाटतंय का,
आज माझ्या कष्टाचं समज फळ मिळाले का वाटतंय मला.
फळ मिळाल्यासारखं वाटतंय ना?
हा.
तुम्हाला कसं वाटतंय दादा?
मला पण चांगलंच वाटतंय की माझा मुलगा सी ए झाल्याबद्दल मला फार अं, गर्व आहे.
गर्व आहे ना? आतापर्यंत तुमच्या कष्टामध्येच गेले एकोणीस बावीस वर्ष तुम्ही कंटिन्यू.
तुमचा तो डायलॉग मारा ना तो. अं, लाख लाखात एक बनवणार, अं, मग एकच आहे पण लाखात एक असणार आहे मला की नाही का बोलले होते का?
हा हा असं बोल.
बोला की.
बोला, तुम्हाला ज्या चांगलं वाटतंय ते बोला, असं काही नाही, त्याचं ऐकू नका.
मला एक एक मला गावातला म्हणला होता की तुमचं पोरग काय करतो, म्हणले एकच पोरग आहे पण लाखात बनवणार
एक एकच मुलगा आहे माझा, त्याला मी लाखात. हा ते बोला की.
नाही, वीस पंचवीस वर्षापूर्वी
बनवणार.
हा.
मी असा
हे ते ते चालू कर ना.
हा, चालू.
चालू आहे.
हा परत बोला.
आईचं बंद आहे रे.
परत बोला. हे चालू आहे का परत का कर.
चालू आहे हो.
हम्म, बोला.
बोला.
पंचवीस वर्षापूर्वी मी असाच अं, माझ्या मित्रासंगी बसलो होतो.
हा.
तर असा विषय निघाला होता, पोरांची लाईफ काय करायची, कशी, काही प- पोरं उंडगी असतात, काही असे असतात.
हा. हा.
तर मी म्हणलो, मी पोराला करत लाखात एकच एकच पोरगा आहे पण लाखात एक करेन
आणि ते तुम्ही केलं.
आणि ते करून दाखवणार म्हणजे दाखवणार, असा मी एक शब्द दिला होता. तर पोरं माझी टिचाणा म- मस्करी उडत होते, पण काही अं, मुलांना अजून आठवण आहे की मी शब्द दिलेला. ते मला वारंवार बोलतात की तू बोलला शब्द तू पूर्ण केलास.
<laughs> आता तुम्ही किती एकोणीस बावीस वर्षाला तुम्ही हमाली करताय. हमाली करताना तुम्ही संघर्ष पण भरपूर केला असेल तुमच्या काळामध्ये. तुमच्या दोन तीन मुलांना, तुम्हाला दोन मुली आहेत, एक मुलगा आहे, दोन मुलींची तुम्ही लग्न लावून दिले व्यवस्थित, सर्व त्यांचं सर्व ठीक चाललंय आता.
आता काय
आणि आता तुमचं एकच ध्येय होतं फक्त की तुमचा मुलगा तुमचा चार्टर्ड अकाउंट हो, तुमचा मुलगा सीए व्हावं. तर आता तुमचा आनंद किती आहे तुमच्या मनामध्ये आनंद तुमचा, आता पुढं तुमचा प्रवास कसा आहे तुमचा ते सांगा त्याबद्दल थोडंसं.
आमचा प्रवास फार खडतर गेलेला आहे, पण आमचा आता आनंद गगनात मावळना असा झालेला आहे. पण आ वीस बावीस वर्ष झाले आम्ही कष्ट करतोय. कष्ट का करतो की आम्ही पुढं भविष्य आमच्या मुलांचं घडवावं म्हणून आम्ही कष्ट करतो.
कष्ट करतो, शून्यातून विश्वास सगळं निर्माण केलं तुम्ही.
शून्यातून विश्व निर्माण करण्या प्रत्येकाचा प्रयत्न असतात, ते आम्ही प्रयत्न केले, यशस्वी झालो आम्ही.
बरोबर आहे.
आणि मुलांनी बी साथ दिली, तो बी चार पोरातनं राहिला, चांगला राहिला, फालतू पोरातनं गेला नाही, उडान टप्पूपणा केला नाही त्यांनी आणि शिस्तबद्ध राहिला. त्यामुळे तो शिक्षणावरती जास्त त्यांनी लक्ष केंद्रित केलं. त्यामुळं आम्हाला पण त्याचा अभिमान वाटला की या पुढे काहीतरी होईल. त्यामुळे आम्ही शिक्षणाला त्याला प्रोत्साहन दिलं आणि त्यांनी करून दाखवलं.
करून दाखवलं ना,
हा, मधी काळ जरा थोडा खडतर गेला का काळ, पण ते संघर्ष करायच लागतो. संघर्ष केल्याशिवाय फळ भेटत नाही.
त्याला अपयश आलंय ना. तुला कसं वाटतं आज आई? <laughs> आईला रडायला येते.
मला चांगलं आनंद झालाय. माझं मुलगा चांगलं से झालं, मला आनंदाचा दिवस चांगले आले. दुसरं काय, मी सकाळी सहा वाजल्यापासून कष्ट केलेलं, संध्याकाळी सात वाजेपर्यंत मला फळ मिळलं, बस झालं.
घरकामं केली लोकांची तिने.
लोक लोकांचे घरकामं करून सकाळी सहा वाजता पाण्यात शिरायचे, ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत काम करायचे. मुलासाठीच के- मुलींचं बी चांगलं काय करायचं होतं मला आणि माझ्या मुला मुलग्याचं बी चांगलं करायचं होतं मला.
हा, सगळं आम्ही चांगलंच केले.
आनंदाची गो- आनंद करायचा बा.
पोरींची लग्न केली, ऐक, दोन पोरींची लग्न केली, अं, घर बांधलं गावी, इथं फ्लॅट घेतला ना, कुणाचे दहा पैसे कर्ज न काढताना स्वतः आम मेहनतीने आम्ही सगळे केलेलं आहे.
हं?
ना बँकेचं कर्ज नाही, ना कुणाकडनं पैसे घेतले नाही, स्वबळावरती सगळं केलेलं आहे. आणि हे प्रयत्न आम्ही फक्त फक्त आम्ही दोघांनीच केलेले.
आता भविष्याचं काय आहे
मला स्वतःच्या कष्टावरच माझ्या मुलाला बी शिकवायचं होतं, मुलींचे बी लग्न करायची होती.
भवि भविष्याचं काय आता?
का तर मला उत्तर दिलेलं, तुझे तुझा नवरा असा आहे, तुझ्या मुलांचं कसं व्हायचं. त्याच्यामुळे मी जीत धरली होती. त्या बोलणाऱ्यांनी गावाला लग्न केली, मी कार्यालयामध्ये लग्न लावून दिली. का तर मला जीत सोडायची नव्हती कोणत्या गोष्टीमध्ये.
लग्न आम्ही थाटामाटात केली, काही कोणत्या गोष्टीचं कमी पडून दिलं नाही.
माझ्या मुलांचं मी तिन्ही मुलांचं मी चांगलं केलं. माझी जीत होती की माझं जीवन गेलं असा की धुणे भांड्याची कामं करून माझ्या मुलांचं ते ते दिवस नाही आले पाहिजे मुलांना माझ्या धुणे भांडे करायचे, माझ्या मुलींना किंवा माझ्या मुलाला बी. असं आम्ही हमालीचं माझ्या नवऱ्याने काम केलं तसं माझ्या मुलाला नाही करून द्यायचं नव्हतं मला. म्हणून मला जिद्द धरायची होती कोणत्या गोष्टीमध्ये. त्या जिद्दीचं मला फळ मिळलं, बस. एवढा आनंदाचे दिवस आले बस.
भविष्याचं काय प्लॅनिंग आहे तुमचं आता? काय अपेक्षा आहे?
आता काय नाही, मुलांनी आम्हाला बसून बसून खायला द्यावं बस.
आमचा भविष्य ऐक, आमच्या भविष्याचं प्लॅन म्हणजे असं, आता आम्ही रिटायरमेंट होणार आणि गावी जाणार आणि मस्तपैकी निवांत आयुष्य जा जगणार.
आणि निवांत आयुष्य जगणार.
मग काय काही म्हशी घ्यायच्या काय काय घ्यायचं?
आणि काय एखाद्या म- एक दोन म्हशी घेतल्या तरी आमचा अं, निदान मस्त चालेल सगळं काही व्यवस्थित.
आता काहीच नाही, आता काही काम नाही करत. कष्ट सोडायचे नाही पण अंगातले कधी.
कष्ट नाही, कष्ट आता कष्ट करायचे, पण त्या कष्टाला आता निमित्त ठेवायचं
गावी गेलं तरी कष्टच करा, कष्ट करायचं बस.
हम्म.
असं आहे, बाकी काय नाही. आणखी काय
<laughs>
अपेक्षा काय आहेत मुलाकडून आता?
अपेक्षा? काय नाही, आमचा अपेक्षा एवढीच आहे की त्यांनी त्याचं लग्न झाल्यानंतर त्यांनी तो आपला परपंच चांगला व्यवस्थित करावा आणि बस एवढंच.
त्याचं नीटनेटकं व्हायला पाहिजे, चांगलं व्यवस्थित चाललं पाहिजे. आई वडिलांनी लक्ष ठेवा बस.
बाकी काय अपेक्षा, आम्ही काय अपेक्षा करावं की त्यांनी आम्हाला काय सगळं पैसे द्यावं असं काय नाही. त्यांनी त्याचं कुटुंब बघावं आणि मस्तपैकी चार लोकांतनं समाजामध्ये नाव कमावावं, एवढीच आमची अपेक्षा आहे. समाजामध्ये आमची मान उंच उंचच राहायला पाहिजे, अशा पद्धतीने त्यांनी वागावं.
गावावरून आल्यावर वाटलं होतं का की असं आयुष्यामध्ये दिवस येईल म्हणून? हं?
गावाहून आल्यानंतर वाटलं नाही, पण आम्हाला अशी आशा होती पूर्ण की आम्ही काहीतरी करू.
त्याकरताच आम्ही गाव सोडलं होतं.
जिद्दीने जिद्दीने जे केलं ना त्याला प्रयत्न केल्यानंतर मार्ग भेटतोच. आम्ही प्रयत्न करत राहिलो, आम्हाला माहिती आहे पुढं मार्ग भेटणारच, असं असतं.
बरोबर आहे.
मग एवढे वर्ष मार्केटमध्ये पन्नास साठ किलोचं ओझे, सत्तर ऐंशी किलोचे ओझे वाहिले, ते आता काय वाटतं ते
काय नाही तो
<laughs> एवढ्या वर्ष तुम्ही हमाली केली
आठवल्यावर तुम्हाला?
काय नाही, आताही ते काही सुद्धा आम्हाला जड आलेलं जीवाला.
रोज. हम्म.
आमचं ज्या दिवशी मुलगा शे झाला ना त्या दिवशीच आमचं कष्टाचं समज शिन गेला आमचा बस.
शिन गेला माहिती काय, कष्ट मी केलं,
<laughs>
कष्ट केलं का नाही केलं ते काहीच नाही वाटलं.
पण काय माहितीये,
हे बघ, हे बघ काय.
समजा हे,
जोपर्यंत मी जिद्द
हो.
काय रे, काय ते?
केली होती की जोपर्यंत तो सी होत नाही तोपर्यंत मी मार्केट सोडणार नाही. पण इतकी तपली द्यायचो ना मी, डबल डबल मी फ्लॉवरची पोती न्यायचो, ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद किलोची न्यायचो डबल डबल. पण कधी असं म्हणलं नाही की माझं कंबर गेले आणि आराम करावा, असं मनाला कधी नाही वाटलं. सक्सेसफुल होईल तेव्हाच आराम करायला मोकळा होईल.
मोकळा.
मग आता आम्हाला काय पार्टीचं नियोजन आहे का नाही?
<laughs>
ए,
पार्टी देणार ना.
अं, माझ्या मुलाने विचार दोघी बहिणींचं केलं, परत ते अं, पाठीवर दप्तर, पोत अंगाव, बहिणींना पाठीवर घेऊन जायचं शाळेमध्ये,
लहानपणी
अरे आता रडू नको, शांत.
त्याच त्याच मला फळ मिळलं, बास झालं.
आम्ही चांगले कर्म केलं आणि चांगले केले म्हणून आम्हाला चांगले फळ भेटले.
समजा आमची इच्छा चांगली होती.
पण एक आहे, जीवनामध्ये कष्ट केलं, मेहनत, कष्टाचं फळ भेटलं, पण आम्हाला की कुणाचा विश्वासघात नाही केला, कुणाची बेईमानगिरी नाही केली, फक्त आम्हाला इमानदारी आवडली आणि कष्ट आवडलं.
इमानदारीने.
त्या कष्टानं जे काय फळ भेटलं ना त्याचंच हे फळ उभं राहिलेलं आहे सगळं. केवळ रूप लाविले ते द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला, फुलयाचे बारू कळे असे आला. समजलं?
मग आता गावाला नेम प्लेट लावायची का नाही सी ए गणेश प्रभाकर दिंडले म्हणून?
लावणार ना आम्ही, नेम प्लेट लावणार ना.
<laughs>
तो तो काय तो?
तर बघा कंटिन्यू माझ्या आई वडिलांनी, माझ्या पप्पांनी हमाली केली तर माझ्या आईने घरकामं करून दिवस काढला आतापर्यंत. दोन मुलींचं पण सर्व व्यवस्थित केलं. आज त्यांचा मुलगा चार्टर्ड अकाउंट झाला, सी ए ही पदवी तो त्यांनी हे केलं, काय हासिल केली म्हणतात, काय मिळवली. तुला कसं वाटतं आज? इथं बस की आयनांच्या मध्ये बस.
मला एक गोष्ट आहे, पहिलं ना ज्यावेळेस पुण्यामध्ये इतर लोकांना पाहायचं ना पोरांना, असं वाटायचं पहिलं आपल्या आई आपल्याला काहीतरी भेटत नाही कोणत्या गोष्टी, आपलं नशीब लय खराब आहे असं सारखं वाटायचं प्रत्येक गोष्टीला.
<laughs>
पण आई वडिलांचं कष्ट आहेत ना खूप आहे. म्हणजे मी आमच्या गावातले पण असं कितीतरी एक्झाम्पल पाहतो किंवा लोक पाहतो नाही का आमच्या समाजातले किंवा आपल्या जे आजूबाजूला आहेत पोरं नॉर्मली काय करतात, दहावी बारा झाल्यानंतर आई वडिलांची काय अपेक्षा असते, जा बारा थोडंसं पोरगं पैसे कमावला लागले की त्यांच्या अपेक्षा वाढतात. पण माझ्या आई वडिलांनी आजपर्यंत मी एवढा मोठा झालोय तरी माझ्याकडून अजून एक रुपयाची अपेक्षा केली नाही.
वाटतात बरोबर.
उलट मी त्यांच्याकडून कधी कधी मला लागले तर मागतो मी पैसे. पण त्यांनी एक जिद्द होती, मी मध्ये मध्ये इतका वैतागलो होतो ना, फायनलला आल्यानंतर होत नव्हती क्रॅक लवकर, वैतागून म्हणायचं नाही का किंवा मी आता कामाला लागतो कुठंतरी, मला नाही होत.
सोडणार आता.
पण वडील म्हणले राव मी एवढं कष्ट करून एवढा म्हातारा झालोय तरी मी सत्तर ऐंशी किलो वजन उचलतोय, तू यासाठी उचलतोय आणि तू इथून एक्झिट घ्यायचा विचार करतोयस. हा, मला त्यावेळेस लय बा- हे आलं की आईला आपले आई वडील एवढे आपल्याला मोटिवेट करतात आणि आपण हे करतोय, असं छोट्या गोष्टींसाठी डरतोय. त्यांनी आजपर्यंत कधी कुणासमोर हार तरी आजपर्यंत मी पाहिलं नाही की त्यांनी कुणाकडून एक रुपया घेऊन कोणता व्यवहार केलाय किंवा काय केलंय.
व्यवहार केलाय. कधी कोणाचा एक रुपया पण काढला नाही.
एवढं कष्टामध्ये मार्केटमध्ये पण साठ सत्तर किलोचं वजन वाहिलं की तेव्हा दहा रुपये भेटतात एका वजा मागे. आईला पण दिवसभर आपण पाचशे रुपये असं उडवतो आता, ते पाचशे रुपये कमवण्यासाठी तिला भांडी महिनाभर घासायला लागतात आणि बा- बा- कपडे धुवायला लागतात एखाद्याचे.
महिनाभर भांडी घासायला लागतात.
पण आईने कधीच नाही. आईचं तर मध्ये असे हात उकलले होते ना का निरमा पावडरनी, रोज घरी आले की नाही ते ब- क- काय म्हणतात ते वॅसलीन लावायची क्रिया आणि ते काय असते ते क्रीम लावतात तसले ते पायाला लावायची.
वॅसलीन लावायचे. क्रिक क्रिक जागतिक क्रीम.
व दादा तर रोज संध्याकाळी आल्यानंतर म्हणायचे पाय दुखतात, पण कधी आपल्याला असे जास्त हे नाही केलं. मला तर सारखे म्हणायचे आईला मध्ये मध्ये तर की ए तो सकाळी गेला त्याला पैसे खर्चायला ठेवलेत का, दिलेत का, त्याला लागतात, तो चार पोरांमध्ये जातो. पण आ- आपलं एवढं आई वडील मार्केटमध्ये कष्ट करून आई घरकाम करून सुद्धा आपल्याला आजपर्यंत असे कधी आ- इतर पोरांसारखं असं ट्रीट नाही केलं, गरिबी दिवस काढून दिले की बाबा पाहिजे माहित. मग त्यांनी हाऊस भरपूर केली कोणत्याही गोष्टीमध्ये. मला मोबाईल पाहिजे त्यांनी घेऊन दिला. ते फक्त एकच हो ते म्हणायचे की बाबा तुला लागत असेल ना त्या गोष्टी सगळ्या आणून दिले. मला पेन पेन्सिलला आजपर्यंत कधी असं नाही वाट आठवलं की मला पेन पेन्सिलला एक रुपया कमी पडतोय. त्यांनी प्रत्येक गोष्टीला पैसे प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि इतकं भारी वाटतंय ना की मी आमच्या खोऱ्यातला आज पहिला सी ए.
<laughs> पहिलाच हे वेल्हा तालुक्यामधला.
गावातला गावातला एक एक वकील आहे, ते ऍडव्होकेट आहेत नाही का. त्याच्यानंतर प्रोफेशनल व्यक्तींमध्ये मी पहिला असेल कॉम्पिटेटिव्ह एक्झाम पास झालोय गावामधून. आहे वडील ज्यावेळेस पुण्यामध्ये आले होते त्यावेळेस एका शब्दासाठी आलते की आपल्या तिकडे कसे तीन महिने काम असतं फक्त भात शेतीचं, आणि बाकीचे महिने फक्त कष्टच असतात, ते जा हे कर ते कर दाढ कर, म्हणून उत्पन्न काही नसतं त्याच्यातून, फक्त पोट भरू शकतो माणूस.
तीन महिने काम असतं.
पण ऍडिशनल असं शिक्षण बिक्षण असल्या काही गोष्टी नव्हत्या. त्यामुळे त्यांनी गाव सोडलं का आता पोरांना चांगलं शिक्षण मिळावं. आज माझ्या बहिणी ग्रॅज्युएट आहेत, मी ग्रॅज्युएट आहे, प्लस सी ए झालोय. हे सगळं आई वडिलांमुळं. आले जो खराब वस्तीमध्ये राहायला लागलं, झोपडपट्टीमध्ये, त्या पुण्यामध्ये जम बसतपर्यंत. पण त्यांनी अजिबात पोरांना असं बासून दिलं नाही का जे काय पैसे देईन पोरांच्या हाऊस केल्या, पोरांना चांगल्या समाजामध्ये राहता येईल, चांगल्या स्कूलला जाता येईल. मला बा दहावी नंतर इंग्लिश मिडियमला टाका की बाबा पोरग शिकावं त्या रुटीनला, त्यांनी हे केलं. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये लक्ष दिलं. आणि गाव सोडून त्यांनी एक गाव सोडताना एक गोष्ट म्हणली होती, मी आज गाव सोडतोय पण मी काहीतरी बनून गावात येईन.
गावातील
त्याशिवाय मग आजपर्यंत आई वडील कधी असे तीन चार दिवस गावाला मी राहिलेले कधीच नाही पाहिले.
राहिलेच नाहीत.
का तर त्यांना सारखं असायचं, बहिणींचं असायचं शिक्षण, माझं शिक्षण असन, काम, बाबा तीन दिवस जर सुट्टी केली तर आपलं तेवढंच दोन तीन हजाराचं नुकसान होईल, हे त्यांना सारखं डोक्यामध्ये असायचं. त्यांनी आजपर्यंत एन्जॉय केला नाही. पण माझ्या आता याच्या पुढे अपेक्षा आहे, मला मी आता जॉबला लागेल एक दोन तारखेला चांगल्या, तर त्या माझ्याकडून एक अपेक्षा आहे की त्यांनी अष्टविनायक चालू करावा, देवदर्शन चालू करावं किंवा चार कार्यक्रमांमध्ये जावं त्यांनी. आता आजपर्यंत त्यांनी आपल्याला पाठवलं सगळ्या कार्यक्रमांमध्ये, तू जा हे कर. आता त्यांचं टाइम आहे, त्यांनी लाईफ एन्जॉय करावी हीच अपेक्षा करतो. आणि आजचा हा दिवस पाहण्यासाठी माझ्या ह्याच्यामध्ये मी तर म्हणतो शंभर टक्के त्यांचे आहेत आणि माझं झिरो टक्के आहे. कारण नाही एवढं कोण होत, रेअर केस मध्ये होतात. सी ए बी ए खूप टफ, हा टफ कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे.
आताची मुलं दहावी झाले की शिक्षण सोडून देतात.
मी जेव्हा जेव्हा मला फेल्युअर आले, मी घरी रडलो की फक्त वडील कधीच नाही का बोलले, आई फक्त म्हणायची झालं बरं जाऊन दे मग आता काय. पण वडिलांचं एक असायचं की ते डायरेक्ट नंतर बोलायचे नाही का, मग आता पुढचे कधी एक्झाम आहे त्याची प्रिपरेशन कर, लोड टेन्शन नको घेऊ. मला असं फेल्युअरचं मला टेन्शन यायचं, पण ते म्हणायचं फेल्युअर आल्याशिवाय सक्सेस कळत नाही आयुष्यात काय असतं ते. मी मागच्या अटेम्पला तर इतका निराश झालो होतो ना, घरी प्रॉब्लेम पण नाही. कोविड नंतर घरची सिच्युएशन जी होती ना, घरची ट्युनिंग आमच्या लय भारी होती. कोविड नंतर काय झालं, घराचे चार वर्ष आमचे इतके खराब मध्ये गेले की आम्हाला इतकं टेन्शन आलं होतं ना की आईला दवाखान्यात न्यायला पण आम्हाला असं वाटायचं की बाबा पैसे संपतील. कोविड मध्ये तर लय खराब परिस्थिती काढली, पण आई वडिलांनी कधी कुणाकडे एक रुपया मागून नाही दिला कोविड कोविडच्या नंतर पण, की बाबा हे घे कोणाकडून काय कर. चार वर्षामध्ये आज आज हजारो नातेवाईक असतात, ज्यावेळेस आपल्याला माणसाला संकट येतं ना तेव्हाच कळतं की आपलं कोण असतं काय असतं. लोकांविषयी कंप्लेंट नाही, प्रत्येक माणसाचं नेचर आहे. आज आपण पण दुसऱ्यांच्या जागी असतो तेच केलं असतं, पण असे आई वडील आहेत ना, असे आई वडील असतील तर संघर्ष पण असा यशासारखा वाढतो.
आणि आज मी जिथं आहे त्यांनी माझंच काय तर माझं येणाऱ्या सगळ्या पिढ्यांचं भविष्य करून मला पूर्ण घडवलेलं आहे. आणि मी त्यांचे उपकार, मी भले आता भविष्य कोणाला सांगता येत नाही काय करेन त्याच्यासाठी काय नाही, पण एवढं आहे. पण मी काही झालो तर त्यांचंच क्रेडिट असणार आहे छोट्या छोट्या गोष्टी. मी आज जरी सीए झालो तरी त्या सीए मधलं चार्टर्ड हा शब्द त्यांना शोभतो. मी नाही तर नॉर्मल अकाउंटंट म्हणून राहिलो असतो आयुष्यभर, पण चार्टर्ड नाव लावण्यामध्ये त्यांचा खूप मोठा हात आहे. आणि thank you for this wonderful opportunity. या आई पण माझी इतकी आजारी होती मधल्या पिरियडमध्ये, घरी खूप संकटांचा सामना असायचा, कधी कधी आम्हाला जेवणाचे प्रॉब्लेम व्हायचे आई आजारी असले की. पण असे आमच्या आई वडील वडिलांनी आम्ही कधी अशी कंप्लेंट नाही केली. आईचं पण एक असायचं, मी तर माझ्या अशी स्टोरी आहे की मला छोट्या छोट्या गोष्टींमध्ये इतकं टेन्शन यायचं ना, त्यावेळेस असं वाटायचं जगू नये. पण तिथून परत मागं आणण्यासाठी आणणारे तेच होते, परत रुटीनला लावणारे तेच होते. अजूनही माझ्या बहिणी, माझी मोठी बहीण जी आहे ते स्वामी समर्थांची भक्त आहे. तिथं देवाला इतकी रोज सकाळ संध्याकाळ माझा भाऊ सी होऊन दे, सी होऊन दे. मला वाटतं स्वामी समर्थ ऐकून ऐकून वैतागले असतील तिचं रोजचं आहे. पण ती एक होती माझ्या रिझल्टच्या पाच दिवस अगोदरची गोष्ट आहे. माझा रिझल्ट लागणार होता, मला खूप टेन्शन आलं होतं की कसं होतंय, मला आता स्टडी करण्याची कॅपॅसिटी राहिली नव्हती माझी. मग मेंटली पूर्ण हे झालं होतं, अरे झालं होतं की नाही होत अजून, घरचं आपलं एवढ परिस्थिती एवढी व्यवस्थित नाहीये, घरी लय प्रॉब्लेम आहेत, घराचं टेन्शन, बाहेरचं टेन्शन, बहिणींचं तो घरचं व्यवस्थित आहे का नाही त्याचं टेन्शन असायचं. मी तिला अक्षरशः फोन केला रस्त्यातून येताना रडत, मला नाही होत, मी रिझल्ट आला ना एक तर मी निघून तरी जाईन पुन्हा सोडून, नाही तर मी या जगात नसेल, या दोन गोष्टींपैकी एक असेल. मला अक्षरशः डोक्याला माझं नाईन्टी नाईन पर्सेंट डोकं मेंटल अवस्थेमध्ये गेलं होतं. पण तिने त्या नाईन्टी नाईन पर्सेंट वरून झिरो पर्सेंट वर त्या दिवशी आणलं की दादा अरे तुझ्याकडून आमच्याकडून खूप अपेक्षा आहेत, लोक खूप नावं ठेवतात, तू जर आज जर इथून एक्झिट घेतलीस किंवा खूप मागे सरलास, लोक म्हणतील तुझ्यामध्ये कॅपेबिलिटी नव्हती म्हणून तू मागे सरलास.
आणि तू एवढं केलेस, एवढ्याशा छोट्या गोष्टीसाठी परत मागे गेलास, एवढं छोट्या पॉइंटला आलेस आणि तू मागे एक्झिट घेतोयस. तू कधी बन, पण तू माझ्यासाठी हिरोच असशील, तू सीएस होशील त्यावेळेस पण मला तेवढाच आनंद असेल, पण तू मागे सरू नको. हे तिचं ऐकलं, घरी आलो जरा बरं वाटलं. परत म्हणलं ठीक आहे, कसा येऊन दे रिझल्ट, आपल्याला काही फरक नाही पडत, आपल्या बहिणी आहेत ना आपल्या बरोबर. परत दुसऱ्या दिवशी नवीन सुरुवात केली, झालं पण सक्सेसफुली. पाचव्या दिवशी चांगला रिझल्ट आला, त्यामुळे लय भारी वाटलं. मी तिला फोन केला, मग आई वडिलांना फोन केला पहिला, दोघंही मरणाचे रडत होते. बहिणीला गेला, ती पण रडायला लागली होती. छोट्या बहिणीलाही गेला, ती पण रडत होती. छोट्या बहिणीचं एकच गोष्ट, तू बाबा सीए हो लवकर, तू सीए हो, तू सीए झाला ना सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील आपल्या आयुष्यातले. हे तिचं नेहमीचं वाक्य असायचं. आणि ती ती खूप प्रॅक्टिकल आहे. मोठी बहीण खूप इमोशनल आहे, ती दिसते पण तिचं मन लय साफ आहे, इमोशनल अँगल आहे तिच्यामध्ये. मोठ छोटी कशी आहे, तिला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, पण ती प्रॅक्टिकली वागते. तिला असं खोटं बास किंवा असं हे नाही वाटत. ते जे खरं असेल ते खरं असेल तोंडावर बोलते. ती म्हणते तुला बनायचंय, बनलं पाहिजे तू. आणि आई वडिलांचा सपोर्ट खूप आहे. दाजी कंपनी मित्रासारखी आहे. अं, मोठे दाजी चल म्हणले की माझ्या बरोबर कुठं पण येतील, मला वाटतं नरकात पण नाही यायला तयार आहे म्हणलं की ये म्हणून.
शंभर टक्के येणार आहे, शंभर टक्के येणार, कुठं पण येणार ते.
अं, आणि छोटे दाजी पण तसंच नेचर आहे.
बादशांचं तुझ्या सांगी बास काय म्हणायचं.
मला दोन बाचे आहेत, दोघं पण आगाव आहेत आणि दोघे पण इतके हुशार आहेत ना, स्मार्ट. माझं ते स्वप्न आता माझं फ्युचर मी त्यांच्यामध्ये पाहतो की मी झालोय ना, माझ्या भाच्यांनी माझ्या दहा स्टेप पुढे असावं आणि ती होणार आहेत मला माहिती आहे. माझ्या छोट्या बहिणीचं ओन पोरगं लय ऍक्टिव्ह आहे, ते पण आज काठी गेला तो त्याला सगळे म्हणतात फौजदार होणार आहे तो. आणि सगळ्यात म्हणजे आईची आई, जिची शपथ घेतल्याशिवाय माझा दिवस संप सुरू होतो आणि जिची शपथ घेतल्यावर दिवस संपतो, अशी माझी आजी आहे, जी स्वतःच्या पोरांवर नातवंडांवर दुसऱ्या जीव नाही लावला तेवढा माझ्यावर लावला. आज सगळ्या ह्या यशामध्ये तिचा पण खूप मोठा वाटा आहे आजीचा. आई वडिलांनी खूप कष्ट केले. एवढं एक शब्द देऊ शकतो की तुमचं नाव कुठं जाईल असं कोणती गोष्ट करणार नाही आयुष्यात कधी पण. आणि माझ्यासारखे जर दुसरे हो कोण घडत असेल तर त्याला नक्की मदत करेन.
जी.
आणि तुमचं समाजकार्य आहे, वडिलांना समाजकारणाची खूप आवड आहे माझ्या. म्हणजे आता रिसेंटली पालखीची त्यांनी सवय लावली की बाबा आपण काहीतरी समाजात देणं लागतो, तू पालखीला जात जा, त्या काहीतरी देत जा, तुझ्याकडे जे होईल ते.
देणं.
त्यांनी सुरुवात केली आणि ते आता छोट्या लेवलला होतं, भविष्यामध्ये ते मोठ्या लेवलला न्यायचं काम करेल. आईचं आईच्या सारखे जे कष्ट करणारे लेडीज आहेत, तर महिलांसाठी पण कधी जर माझं चांगलं झालं तर मी त्यांच्यासाठी नक्की मदत करेन महिलांसाठी. आणि पहिली गोष्ट म्हणजे माझ्या आईला की तिचं जो हे झालं तर तिला एकदा तरी विमानात बसवणार आहे लवकर. दिवाळीच्या आतमध्ये त्यांना विमानाची ट्रिप करून आणणार आहे ती घटना आहे आमच्या. मग आमच्या आजीला, आईला, दादांना हा, पहिला पगार नाही, दुसरा तिसरा पगार आला की त्यांना विमानाने नेणार आहे मी. माझे स्वप्न होतं की मी ज्या दिवशी सी ए होईल त्याच्यानंतर मी त्यांना विमानाने बसवणार आहे एकदा तरी. आणि आता सी ए तर झालोय, पण आता विमानाचं राहिलंय तेवढं करेन ना लवकरच. आणि खूप खूप आ- भारी वाटतंय आज मला बाहेर गेलो असं वाटतंय की मी खूप जग जिंकल्यासारखं वाटतं, बाहेर जातोय कॉन्फिडेंटली.
आता तुझ्या नावा पुढे लागलं ना सी ए कायम.
आणि सी ए गणेश प्रभाकर धिंडले केल्याबद्दल त्यांचा खूप खूप आभारी आहे. Thank you. चला.
आज आमच्या इथं मस्त अशी स्पेशल बिर्याणी बनवली आनंदाच्या भरामध्ये. आणि इकडं आमच्या आचार्यने, ह्या आचार्यांनी बनवलेले आहे बिर्याणी.